बघा, एका आगगाडीची लांबी दोनशे साठ मीटर आहे. तिला एकशे चाळीस मीटर लांबीचा पूल ओलांडण्यास वीस सेकंद लागतात. तर ती आगगाडी सत्तर मिनिटात किती अंतर धावेल असा प्रश्न प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. ती आगगाडी सत्तर मिनिटात किती अंतर धावेल या प्रश्नाच्या उत्तरासाठी मनाशी प्रश्न करा की त्या आगगाडीचा वेग काय. प्रथमतः आगगाडीचा लक्ष द्या लेकरांनो, प्रथमतः आगगाडीचा वेग काढू. मग आता काढण्यासाठीचं सूत्र अंतर बराबर वेळ गुणिला वेग, सूत्रासोबत पाच छेद अठरा गुणिला अंतर. ह्या भागामध्ये लांबी दर्शवावी लागते, किंबहुना अंतर म्हणजेच लांबी, ही गोष्ट लक्षात ठेवा. जाडी, खोली म्हणजेच उंची ह्या काही ठळक गोष्टी पाठ करा. अंतर भागामध्ये लांबी समाविष्ट करायची, मात्र कशाची, तर या आगगाडीची आणि पुलाची. इथं आगगाडीची आणि अधिक स्वरूपात पुलाची. आगगाडीची लांबी दोनशे साठ, लेकरांनो लक्ष द्या, आणि पुलाची लांबी आहे एकशे चाळीस मीटर. बराबर ही आगगाडी त्या पुलाला वीस सेकंदात ओलांडते. ओलांडण्याचा हा वेळ, तिचा वेग माहीत नाही, उदाहरणार्थ यक्स किलोमीटर प्रति तास आहे असं आपण गृहीत धरू. सूत्रासोबत पाच छेद अठरा गुणिला का घ्यायचे असे प्रश्न बरेच वेळ कॉमेंटच्या माध्यमातून येतात. त्यासाठी रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये अनेक वेळा या संबंधीचं निरूपण मी केलेलं आहे. मित्रांनो लक्ष द्या, आता वीस आणि अठरा दोन्ही ही संख्या दोनच्या पाढ्यात बे नम अठरा बे दहा वीस. लेकरांनो लक्ष द्या, ही बेरीज करून घ्या चारशे.
मात्र हे मीटर मध्ये बराबर इथं दहा सोबत गुणीला एक्स गुणीला पाच आणि छेदस्थानी नऊ आहे. लक्ष द्या. आता चारशे कडे लेकरांनो येतानी नऊ गुणीला स्वरूपात का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने येतानी छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी. ह्या काही गोष्टी पाठ करा. समोर राहिले दहा गुणीला पाच गुणीला यक्स. या गणिताला थोडं इकडं वळतं करा, म्हणजे चारशे गुणीला नऊ बराबर दहा गुणीला पाच आणि गुणीला एक्स. आता लेकरांनो लक्ष द्या, चारशे गुणीला नऊ कडे येताना ह्या संख्या भागीला स्वरूपात मांडा, हे एक्स समोर मांडा. लक्ष द्या, इथे या शून्याला हा शून्य गायब आणि पाच आठ चाळीस म्हणजे आता उरलं काय हो, आठ गुणीला नऊ बराबर यक्स. हा गुणाकार अर्थात बहात्तर किलोमीटर प्रति तास हा त्या आगगाडीचा वेग. लक्ष द्या लेकरांनो, आगगाडीचा वेग वाहक सरांना मिळाला बहात्तर किलोमीटर प्रति तास. आगगाडी एका तासामध्ये बहात्तर किलोमीटर धावते. मग आता प्रश्नाच्या उत्तराकडे, ती आगगाडी सत्तर मिनिटात किती अंतर धावेल? आता याची मांडणी लक्षात घ्या लेकरांनो. इथं तास, तासाचं रूपांतर मिनिटामध्ये करा, मिनिटे, आणि इथं लिहा किलोमीटर. आगगाडीचा वेग ताशी बहात्तर किलोमीटर एका तासामध्ये मित्रांनो मिनिटं असतात साठ. याचा अर्थ असा साठ मिनिटात आगगाडी बहात्तर किलोमीटर धावते. तर प्रश्न मनाशी असा, सत्तर मिनिटात आगगाडी किती धावते? मिनिटाच्या ठिकाणी सत्तर, इथं प्रश्न त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, सत्तरचा बहात्तर सोबत आणि साठचा प्रश्नासोबत, शून्याला शून्य गायब आणि बार सकम बहात्तर. आता उरले सात आणि बारा यांचा गुणाकार, चौऱ्याऐंशी किलोमीटर धावेल हे या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवले. ओके, रेल्वे प्रश्न आंतरवेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.